मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता निफाड तालुक्यामधलं, नाशिक जिल्ह्यामधलं प्रति गाणगापूर म्हणून ओळखले जाणारं हे मंदिर पाहू शकता तुम्ही, श्री दत्त देवस्थान. तर आपण इथं दर्शनासाठी आलेलो आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवू शकतो का मध्ये काय काय आहे, कसं कसं आहे दाखवू शकतो. बघा पुढचा मी व्हिडिओ. तर बघू शकता मित्रांनो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री दत्त देवस्थान प्रति गाणगापूर, श्री क्षेत्र धारणगाव खडक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. इथं ह्या ठिकाणी एका झाडाला तीन झाडं लावलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पिंपळ, लिंब आणि औदुंबरचं झाड हे पाहू शकता तुम्ही. हे झाड व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे मी. बघू शकता हे झाडाच्या पारंब्या पहा, झाड खालून वर पहा तुम्ही कसं गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मंदिरामध्ये दाखवतो आता मी. बघू शकता माझ्या संग आलेले माझे सहकारी व्हिडिओच्या माध्यमातून. आता पडदा लावेल आहे, तुम्हाला दर्शन होऊ शकत नाही, बघू शकता तुम्ही. संतोषी माताचं पण मंदिर आहे इकडे, बघू शकता तुम्ही. स्वामीजीला बसता पूर्ण मंदिर परिसर आहे हा, बघू शकता तुम्ही. किती सुंदर मंदिर आहे, पालखी पण आहे इकडं. एकदा अवश्य या जागेला भेट द्या, जे दत्त भक्त आहे ते त्यांच्यासाठी. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही श्री संत चरित्र या अशा प्रकारे.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा गुरुदेव दत्त. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज यांचं दर्शन आज तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून, बघू शकता तुम्ही. आपण श्री निफाड तालुक्यामध्ये श्री क्षेत्र कडकगाव या इथं आलेलो आहे. तुम्ही इथं पाहू शकता पती गाणगापूर म्हणून ओळखले जाणारं हे दत्तांचं मंदिर आहे. एकदा अवश्य ह्या जागेला भेट द्या, खूप सुंदर मंदिर आहे. तुम्हाला इथे श्रीपाद वल्लभ दिगंबरांचं दर्शन होईल. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, गुरुदेव दत्त दत्त दत्त.